सरकारी नोकऱ्यांमध्ये बनावट दिव्यांग प्रमाणपत्राचा वापर होत असल्याच्या काही घटना यापूर्वीच उघडकीस आल्या होत्या. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर केलेल्या IAS पूजा खेडकरच्या प्रकरणानंतर बोगस दिव्यांग प्रमाणपत्र वितरित होतातच कशी या संदर्भात मोठ्या चर्चा सुद्धा झाल्या. मात्र पुणे जिल्ह्यामध्ये चक्क जिल्हा परिषदेतील 400 पेक्षा जास्त शिक्षकांनी बदलीसाठी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर केली आहेत आणि खास करून बदली टाळण्यासाठी बनावट दिव्यांग प्रमाणपत्राचा वापर होत असल्याचा धक्कादायक प्रकार पुणे जिल्ह्यात उघडकीस आलाय. शिक्षकी पेशाची थट्टा करत या गुरुजींनी काहींना मुकेपणा दाखवत, काहींना आंधळेपणा दाखवत, तर कुणी कागदोपत्री पंगू दाखवून बनावट दिव्यांग प्रमाणपत्र तयार करून घेतली आहेत. इतकंच नाही तर काही शिक्षिका या कागदावर घटस्फोटित झाल्यात, पण प्रत्यक्षात मात्र पतीसोबत सुखानं नांदतायत. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्राला हे भ्रष्ट शिक्षक कलंक लावण्याचे काम करतायत असा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केलाय. बघूयात ते या संदर्भात काय म्हणतायत.
नोकरीसाठी बनावट कागदपत्र देऊन नोकरी मिळवणारे आपण आत्तापर्यंत पाहिले, त्या संदर्भात तक्रारी झाल्या, त्यातून किती कारवाई झाली हा भाग नंतरचा. परंतु आता ज्याला आपण पवित्र पेशा म्हणतो म्हणजे शिक्षकी पेशा, जे विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवत असतात, ज्यांच्या हाताखाली विद्यार्थी नीतिमत्तेचे प्रामाणिकपणाचे धडे घेणं अपेक्षित आहे, अशा शिक्षकांनी बदलीसाठी कोणत्याही थरायाला जायचं धोरण अवलंबलेलं आहे. बदली होणं किंवा बदलीपासून सूट मिळणं यासाठी राज्य शासनाच्या एका शासन आदेशातूनच हे निष्पन्न झालेलं आहे. 16 जून रोजी ग्रामविकास विभागाने एक शासन आदेश काढलेला आहे. त्याच्यात असं म्हटलेलं आहे की विशेष संवर्गातील शिक्षक म्हणजे भाग 1 मधील शिक्षक जे विविध आजारांनी ग्रस्त आहेत, दिव्यांग शिक्षक आहेत, दिव्यांग मुलांचे पालक आहेत, परित्यक्त्या घटस्फोटित महिला आहेत, महिला शिक्षक आहेत, विधवा कुमारिका शिक्षक, तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार गंभीर आजाराने ग्रस्त आहेत अशा शिक्षकांचा समावेश आहे. या शिक्षकांना जिल्हांतर्गत बदलीपासून सूट मिळते किंवा तशी बदलीही होते. परंतु अनेक शिक्षकांनी या सगळ्या प्रवर्गाचा गैरफायदा घेत आपल्याला लाभ मिळवल्याचं याच्यातून दिसून येतंय. म्हणजे जे शिक्षक अपंग नाहीत, दिव्यांग नाहीत, त्यांनी खोटं कर्णबधीर किंवा इतर कुठलंही प्रमाणपत्र दाखवून अशा बदल्या मिळवलेल्या आहेत किंवा बदल्यापासून सूट मिळवलेली आहे. अनेक दाम्पत्यांनी घटस्फोट झालेला नसतानाही आपला घटस्फोट झालाय असं दाखवून बदल्या मिळवलेल्या आहेत किंवा त्यापासून सूट मिळवलेली आहे आणि त्यांचा संसार सुखाने चाललेला आहे.
हे शासनाच्या निदर्शनास आलं असं म्हणतायत. म्हणून शासनाने असा आदेश काढलेला आहे की ज्यांच्याबद्दल शंका येईल त्यांची चौकशी करावी आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आता हे प्रत्यक्षात कधी येईल, कारण असे शासन निर्णय आतापर्यंत खूप आले, लोकांची माहिती गोळा झाली, परंतु पुढे मात्र कुणावरही कारवाई झाली नाही. सगळ्यात वाईट हे आहे की इतर वर्गाचे लोक म्हणजे इतर पेशाचे लोक नोकरीसाठी किंवा बदलीसाठी काहीही करतात, तेही क्षम्य नाही. परंतु शिक्षकी पेशातल्या लोकांनी ज्यांच्याकडून पाल्य घडवण्याचे, एखाद्या विद्यार्थ्याचं भविष्य घडवण्याचं मोठं कार्य घडतं, त्यांनीच असं काहीतरी करावं हे मात्र अत्यंत वाईट आहे आणि हे केवळ अश्लाघ्य या सदरामध्ये मोडतं. जे शिक्षक अशा पद्धतीने बदल्यांसाठीचं खोटं आजारपण किंवा खोटी कारणं दाखवत आहेत त्यांच्याकडून प्रामाणिकपणाची तरी काय अपेक्षा करणार आणि ते विद्यार्थ्यांकडून त्यांना काय, विद्यार्थ्यांना त्यांच्याकडून काय धडे मिळावेत याच्याबद्दल तरी आपण काय अपेक्षा करणार. शासनाने आता आदेश तर काढलेला आहे, परंतु याच्यात खरंच किती लोकांवर कारवाई होईल हे सांगता येणं अवघड आहे, कारण यापूर्वी असे अनेक शासन निर्णय निघालेत. शिक्षकांनी आणि इतरही लोकांनी बनावट कागदपत्रांचा, बनावट पदव्यांचा, बनावट प्रमाणपत्रांचा वापर केला हे सिद्ध झालं आहे, परंतु त्यांच्यावर अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही. आता तरी ही कारवाई शासन करेल अशी आपण अपेक्षा करूया. पुणे जिल्ह्यामध्ये, एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये असे 400पेक्षा जास्त शिक्षक असल्याचं बोललं जात आहे आणि ही संख्या फार मोठी आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांनी आता कुणावर विश्वास ठेवायचा, आपलं पाल्य कुणाकडे शिकतोय याच्या आणि त्याच्याकडून तो काय धडे घेणार आहे, तो भविष्यात काय करणार आहे, या संदर्भात काय अपेक्षा बाळगायच्या हे आता ठरवणं अवघड झालेलं आहे. परंतु नागरिकांनी मात्र अत्यंत सावध राहून या शासन आदेशाचं पालन होऊन ज्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी अशा प्रकारचे घोटाळे केलेत त्यांना तातडीने सेवेतून कमी केलं पाहिजे आणि त्यांच्या जागी प्रामाणिक सेवकांची, प्रामाणिक शिक्षकांची नेमणूक केली पाहिजे, एवढीच आपण शासनाकडून अपेक्षा करू शकतो. परंतु ती किती पूर्णत्वाला जाईल याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये मात्र शंका आहे.
बदली टाळण्यासाठी आणि विशेष संवर्गाचा गैरफायदा घेण्यासाठी हे कृत्य करणाऱ्या शिक्षकांना शिक्षक तरी कसं म्हणावं असा खरं तर प्रश्नच पडतो. ही मंडळी विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणाचा धडा कसा शिकवणार? आता सरकारनं कठोर कारवाईचा निर्णय तर जाहीर केलाच आहे, पण अगोदरच बनावट कागदपत्रांनी नोकऱ्या मिळवणाऱ्या शेकडो तक्रारी सरकारकडे धूळ खात पडल्या आहेत. त्यांना या सरकारनं जवळपास अभयच दिलाय असा आरोप सुद्धा विजय कुंभार करतायत. आणि शिक्षणाचा दर्जा जर खरंच सुधारायचा असेल तर या शिक्षकांवर त्वरित कारवाई होणं अपेक्षित आहे. Bureau report, Lokmat video.